बाळा, होय, मला माहीत आहे की तुला आता कोणताही रस्ता दिसत नाही, म्हणूनच भगवंताने ही पवित्र विचार तुझ्यासमोर पाठवलेले आहेत. हे परमेश्वरा, हे पौराणिक विचार, पवित्र विचार ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या उदासीन आयुष्यात सुखाचा चमत्कार होणार आणि त्यांच्या भाग्यातील दुःख, दारिद्र्य, कर्ज सर्व काही नष्ट करून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करा. असे हे पवित्र विचार फक्त थोडा वेळ तुम्ही ऐकल्याने तुझ्या जीवनात सुखाचे बदल होतील, हे मी खात्रीने सांगेन. तुझ्या मनातील सगळ्या इच्छा देव स्वतः येऊन पूर्ण करेल. फक्त हे पवित्र विचार ऐक. परमेश्वराचा चमत्कार आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी माझी आई असे लिहून टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून पुढच्या 2 स्वामी भक्तांना जरूर शेअर करा. स्वामी तुमच्या इच्छा जरूर पूर्ण करतील. बाळ, अरे वेड्या, इतका विचार नको करूस, मी आहे ना. जेव्हा पण तुला भीती वाटत असेल ना, तेव्हा माझं नाव घे आणि मला तुझं सारं दुःख सांग. मी आहे ना तुझ्या दुःख कमी करायला, तुझे दुःख ऐकायला. बाळा, कधी कधी आयुष्यामध्ये ना खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येते. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेव, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नकोस. आई बाळाला हवेत भिरकावते काही क्षण, ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेव की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर अतूट विश्वास हवा. बाळा, कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन सतत तुमच्या कानावर असू दे. गोड फळ देणाऱ्या झाडाला बाळा जशी जास्त दगड मारली जातात ना, तसंच प्रामाणिकपणे आणि माणुसकीने वागणाऱ्या माणसालाच लोक जास्त त्रास देतात. निस्वार्थ प्रेम फक्त दोनच ठिकाणी मिळतं बघ, एक म्हणजे आईच्या पदरात आणि दुसरं म्हणजे स्वामींच्या चरणात. बाळा, स्वामी नामाची गुरुकिल्ली आपल्याकडे असेल ना, तर बंद झालेले मार्ग ना आपोआप सुरू होतात. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे ना, तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी, परमेश्वर आपल्याला काटाही टोचू देणार नाही. बाळा, चांगलेच होणार हा विचार सतत मनात ठेवावा. यामुळे आत्मविश्वास तर वाढतोच आणि येणारा प्रत्येक क्षण आनंदी होतो. किंमत करा त्यांची जे तुमच्यावर निस्वार्थपणे स्नेह करतात, कारण जगात काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात.
बाळा, जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते ना तोपर्यंत हे देवाणघेवाण चालू असते. जोपर्यंत आपण होऊन बोलत नसतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत नसतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतंच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कुणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाचे असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेव, कधी कधी एकटं जगायला पण शिक. जर तुमचे दिवस चांगले असतील ना तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल ना तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत, हे लक्षात ठेव. बाळा, कुणाचा साधेपणा बघून फसवू नका, तो शांत राहील, पण वेळ मात्र तुमच्या कृत्याची आवर्जून नोंद ठेवते आणि योग्य वेळी तुमचा मागचा पुढचा हिशोब चांगला हिशोब करून तुम्हाला व्याजासकट तो दामदुप्पट परतफेड करायला भाग पाडतो. बाळा, आयुष्यात अनेक वेळा आपण मोठमोठ्या समस्यांमधून बाहेर पडत असतो, जणू कोणीतरी आपल्याला साथ देत आहे. ती अदृश्य शक्ती म्हणजे आपल्यावर असलेली सद्गुरू कृपा असते. त्यामुळे विश्वास ठेव स्वामींवर. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही बाळा. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही. चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. ही गोष्ट जरूर लक्षात ठेव. बाळा, आयुष्यात असे लोक जोडा, जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच विसरू नका जी व्यक्ती अशा वेळी तुमच्यासोबत होती ज्यावेळी तुम्ही पूर्णपणे एकटे आहात होता. बाळा, स्वामी म्हणतात, मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुझी हार होऊ शकत नाही. फक्त एकदा श्रद्धेने साथ घालून तरी बघ. देव आपल्याकडे काय काय आहे हे कधीच बघत नाही बाळा, कारण देणाराही तोच आणि घेणाराही तोच असतो. देव फक्त माणसाचे कर्म बघतो आणि त्याचं फळ व्याजासकट परत करतो. परमात्मा प्रत्येक रूपात तुमची मदत करण्यास येतो, त्याला शोधू नका, फक्त ओळखा. आयुष्याच्या बाळा प्रवासात महाराजांची साथ ही खूप मोलाची आहे. जिथे सगळे माघार घेतात तेव्हा फक्त आपले महाराजच खंबीरपणे आपल्यासाठी उभे राहतात. महाराजांचा हात धरून चालणं ज्याला कळलं ना तो कधीच एकटा पडत नाही रे बाळा. हृदयाचा दरवाजा एका चित्रकाराला ना हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप छान उत्तर दिले. हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, याला हँडल का बनवले नाही रे? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही.
बाळा, वेळेने दाखवलं, काळाने शिकवलं, नकाराने वाढवले, अपमानाने घडवले, जीवनात आलेला गेलेला प्रत्येकाने जीवन जगायला शिकवले. त्यामुळे स्वामी म्हणतात, भीतोस कशाला, मी आहे ना, फक्त निसंकोचपणे माझं नाव घे. हे कलियुग आहे, इथं खोटा ऐटीत मिरवतो आणि खऱ्याला मात्र खूप त्रास सहन करावा लागतो. पण लक्षात ठेव, विजय हा नेहमी सत्याचाच होतो. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. मग संकट कितीही मोठे असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न, विश्वास कायम ठेवा. आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा आयुष्याचा मेळ असतो. बाळा, मोह नसावा पैशाचा, ही एक गोष्ट लक्षात ठेव. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा, झोपडी का असेना घास असावा समाधानाचा, तरच आनंद मिळेल जीवनाचा. व्यक्तीचा आनंद ओळखू नाही आला तरी चालेल, पण त्याच्या वेदना वाचता आल्या पाहिजेत. कारण आनंद अगदी सहज शब्दात व्यक्त होतो, पण दुःखाला व्यक्त होण्यासाठी शब्द सापडत नाही. बाळा, आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो ना, त्या प्रत्येकांमागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा घेण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. बाळा, कोण म्हणतो की माणूस रिकाम्या हाताने येतो आणि रिकाम्या हाताने जातो? तसं अजिबात नाही. माणूस नशीब घेऊन येतो आणि कर्म घेऊन निघून जातो, हे लक्षात ठेव. कारण हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल ना, तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात आपल्यावर कितीही संकट आली तर थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटाला मात करतो ना, तोच हिरा ठरतो. श्रीकृष्ण म्हणतात, बाण मागे खेचूनच पुढे सोडता येतो. त्यामुळे जेव्हा आयुष्य तुम्हाला संकटाने मागे खेचत असेल ना, तेव्हा समजून घ्या की तुम्ही खूप पुढे जाणार आहात. बाळा, ज्याला धडपड करायला जमते ना, त्याच्यासमोर परिस्थितीसुद्धा नमते. यशस्वी जीवनाची चार सूत्र: मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. आपल्याला सुखाने जगायचं असेल ना, तर दुनिया बदलत नसे, तिला बदलण्याचा प्रयत्न करायचा असतो. आपणच बदलायचं असतं. त्रासदायक आहे ते सोडून द्यायचं असतं, चांगलं असेल तेवढंच घ्यायचं असतं, त्यात कमीपणा मानायचा नाही. सुखी भविष्याचे रामबाण औषध समजून गिळून टाकायचं असतं. दुसऱ्याच्या दोषासाठी आपलं आयुष्य व्यर्थ घालवायचं नाही, कारण तो अनमोल आहे याचा विसर पडू द्यायचा नाही. जीवनाचा आनंद घेण्यासाठी काही किंमत तर मोजावीच लागते. बाळा, विचार भलेही नवीन असले ना तरी चालतील, पण जुने संस्कार मात्र विसरू नये. आणि जगणं साधं असलं ना तरी चालेल, पण वागणं इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. शरीराचे सगळे अवयव धडधाकट असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो ना, तेव्हा जगातील कोणतीही सर्जरी त्याला बरे करू शकत नाही.
दुःखात साथ देतात ते स्वामीच, न मागता देणारे पण स्वामी, क्षणाक्षणाला सोबत असतात ते स्वामी, न सांगता मनातील भाव जाणणारे पण स्वामी, मनाला खंबीर आधार देतात ते स्वामी, शेवटच्या श्वासापर्यंत एकटं कधीच सोडत नाही ते स्वामी, आपली ओंजळ अपूर्ण पडेल असे कृपा आशीर्वाद देणारे देखील स्वामीच, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात ते स्वामी. त्यामुळे काळजी करू नका, यश हे तुमच्या नजरेत आहेत. कष्ट करा, यशाची पायरी तुम्ही सहज गाठू शकाल, स्वामी पाठीशी आहेत तर. जेव्हा आपल्याला असं वाटतं परमेश्वराला आपली अडचण दिसत नाही तर देव माझं दुःख कमी का करत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा परीक्षा चालू असते ना तेव्हा शिक्षक मौन धारण करून असतात, हे लक्षात ठेवा. बाळा, एखाद्याचे उपकार नाही फेडता आले तरी चालतील, पण एखाद्याने आपल्यासाठी काय केलं हे त्याची जाणीव मात्र आयुष्यभर ठेव. बळाने जे श्रमाने मिळते ते मागून मिळत नाही, जे भक्तीने मिळते ते शक्तीने मिळत नाही, जे अनुभवाने मिळते ते पुस्तके वाचून मिळत नाही. मार्ग योग्य असेल ना तर मात्र जे पाहिजे ना तेच मिळवता येते. देवाच्या नजरेत लाखो रुपये कमवणारा माणूस मोठा नसतो, तर लाखो लोकांची मने जिंकणारा माणूस मोठा असतो, हे लक्षात ठेव. कुठेच एवढा आनंद मिळत नाही जेवढा आनंद स्वामींच्या दरबारात मिळतो, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, ह्या गोष्टी अनेक ज्या मी तुला सांगितलेल्या आहेत त्या तू लक्षपूर्वक ऐक, खऱ्या नात्याची ओळख कर. स्वतःला जेव्हा कळतं ना ती परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतः स्वभावाची असते, परीक्षा स्वभावातल्या धीराची असते आणि खऱ्या नात्याची असते. चंचलता म्हणजे एक धुरकट दुःख, जे हवंय ते नाही मिळालं की दुःख होतं, पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होते ते माहीत नसेल तर त्याहून जास्त दुःख होतं. कारण दुखणं माहीत असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाही हे त्याची खंत असते, आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता नाही येणार ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहीत नसतं. हे दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला स्थैर्य लागू शकते, सहनशक्ती हवी. एक दिवस असा येईल ना बाळा, तुम्ही हसत देवाकडे पाहाल आणि म्हणाल, देवा मागितलं होतं त्यापेक्षा खूप जास्त दिलं. जगाच्या या रंगमंचावर असे वावरा बाळा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. जगातील सर्वात महाग पाणी कोणते तर अश्रू, कारण त्यात 1% पाणी आणि 99% भावना असतात. त्यामुळे कोणाच्या भावना दुखवू नका, हसा आणि हसवत राहा, कारण कोणाच्याही स्वरूपात देव तुला मदत करायला येईल. देव म्हणतो, मला शोधू नकोस, मला ओळख. ज्याची आशा सोडली होती ते स्वप्न लवकरच साकार होईल, एकदा लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. तर बाळा, ज्यांना या व्हिडिओची गरज असेल त्यांना तुम्ही नक्की शेअर करा. ज्यांना जे खूप कष्टात आहेत, दुःखी आहेत, त्यांना या व्हिडिओची जरूर गरज आहे. त्यामुळे जेवढे जास्त हा व्हिडिओ तुम्हाला स्वामी भक्तांना शेअर करता येईल तेवढे शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.